Guys, welcome back to our YouTube channel. Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आता हर्षू आणि मी घरात बसलेलो आहोत. तर आहे ना, खूप दिवसानंतर प्रँक केला नाही, तर हर्षू म्हटलं आपण प्रँक करूयात मम्मा. आणि तो पण आम्ही करणार आहेत आमच्या दादावरती. आणि काय प्रँक करणार आहे ते पण तुम्हाला सांगतो, म्हणजे इन शॉर्ट सांगतो. आणि दक्षा रिॲक्शन बघूयात आपण. आम्ही असं करणार आहे की TV फुटलाय, म्हणजे त्याला फार TV बघायला आवडतं दक्षला आणि कंटिन्यू बघतो. तर आम्ही दोघांनी असं ठरवले काय रे की TV फोडलाय तू आणि बटन बिटन चालू करून ठेवून गेला होता, display गेलाय TVचा. आम्ही कामात होते आणि तू का TV बंद करून गेला नाही, तू चालू का ठेवलाय? आणि तुम्हाला दाखवते TV कसा दिसतोय. आणि दक्षला पूर्ण घाबरून ठेवतो आम्ही, आहे ना रे? काहीतरी दिसणार आहे, असं TV दिसतोय. आता दक्ष आल्यावर मज्जा बघू आपण. आता असा TV दिसतोय बऱ्यापैकी, काहीतरी रिमोट लपून ठेवतो आणि त्याला आल्यानंतर फुल आम्ही म्हणजे एक्सप्रेशन एकदम असे हेवी देतो, म्हणजे त्याला पण खरंच वाटेल. आणि हसू नकोस बिलकुल, काय हसला की प्रँक फसला. त्याला जरा रडू देत, तर तुला रडवतो ना, मग त्याला रडू आपण आणि बघू आता त्याचे रिॲक्शन. आम्ही रिमोट लपवतो आणि त्याचे काय काय रिॲक्शन असतील ना, गपचूप गपचूप क्लिक करतो. त्याला फार कळतं कॅमेरा वगैरे चालू झाला की, आणि लगेच होतो का व्हिडिओ काढताय, म्हणजे तुम्ही खोटंच बोलताय ना असं. तरी पण आता बघू, त्याचा मेसेज येईलच. तो ट्युशनमध्ये, आता मी त्याला घेऊन येते, मग नंतर बघूयात पुढे. पूर्ण display च गेलाय बघ जाऊन. असं अक्का हलतोय फक्त, आवाज नाही, काय नाही, काहीच नाही. रिमोट
आता हे कुठले बघ, हे का दिलं असं तू फुटायचं?
अरे तेच कळलं नाही असं का झालंय ते. अख्खा display गेलाय, फुटला नाहीये.
मग
display असतो ना, display. काय सांगू तुला आता मी?
Display म्हणजे हे.
डॅडाला कॉल करतो परत, थांब.
शी मामा, ब्लॅक.
ह्याने ना TV चालू ठेवलेला आहे डॅडा, आम्हाला काय सांगू नका. आता तो आला तर तुम्ही खरं बोल दक्ष.
मी नाही ठेवलेला. मी बंद केलेला.
लाईट गेली होती तुला ट्युशनला सोडताना आणि परत आली, मग मी काम करत होते, बघितलं तर हर्ष म्हटलं TVला मम्मा, तर <coughs> असं ब्लिंक मारायला लागलं.
खरंच?
अरे ते दिसतंय ना तुला काय आहे ते?
हा, पण मी रिमोट तिथं ठेवलं होतं, तिथून कसा हातात होता?
कुठं?
तिथं ठेवलं होतं.
मग रिमोट ह्यानी नंतर घेतला होता आहे ना रे खेळायला, मग कुठे आहे त्यालाच माहित नाही कुठे आहे रिमोट.
मग माझे काय नाही.
बेडरूमला बघून, त्याची चुकी नाही, TV तू चालू करून ठेवून गेला होता.
म्हणताना रिमोट.
कळू दे डॅडांना चुकी कुणाची आहे ती.
मी नाही केलं.
एकतर हर्ष नाही तर तू, दोघांपैकी कोणतरी असू शकतो.
आता नाही TV घेणार मी नवीन, बस झालं. तुम्हाला TV घेतली ना म्हणून तुम्ही मस्ती करायला लागलेत आणि कंटिन्यू चालू बंद करायला लागलेत ना. आता नसते घेत मी. आता या तुम्ही घरी आणि तुम्हाला सांगते व्हिडिओ.
बंद करून.
कसला अवतार झाला बंद.
बंद करून दाखव.
काय बंद करू?
TV.
कर तू बंद कर बरं, जा. तुला खोटं वाटते, जा ना. रिमोट आम्हाला नाही सापडते, तू बंद करून दाखव आणि तू बघ.
रिमोट बंद केलं काय होतं?
बघ ना, बंद केलं चालू केलं परत तशी स्क्रीन आहे का नाही बघ जा. आम्ही बघितली चालू करून, आम्हाला display गेलेला हे कळलंय कन्फर्म. आता डॅडा आल्यावरती समजेल काय. त्यांना कळू दे कसं असतं ते.
बघ काय.
मग आता बंद केलं तशीच दिसणार ना.
तू तर बोलली तशी. आता बघ, आता हे काय?
थांब ना, असं स्क्रीन कशी दिसते बघ की.
मला माहितीच होतं प्रँक करतात तुम्ही.
दक्ष रडला. रडला का? रडला पण प्रँक आहे. काय?
मला नाही आवडत.
का नाही आवडत?
Prank.
का?
नाही आवडत मला.
गाईज, हर्ष दक्ष रडला. प्रँक झाला सक्सेस आमचा. आता आम्ही हाच प्रँक आहे ना आमच्या डॅडांवर करतोय आणि डॅडांना आता मी फोन करणार आहे की डॅडा, हर्षनी आहे ना बॉल खेळता खेळता आहे ना टीव्हीला मारला जोरात. गपना, डॅडांवर करतोय आता, पागल आहे का? तुझ्यावर नाही, डॅडांवर. आणि TV फुटलाय, पूर्ण display गेलाय. त्यांना सांगत होते मी खेळू नका, तरी ऐकत नाही.
मी थोडी, माझा बॉल नाही येत, माझा बॉल नाही येतो.
बरं ऐक ना, आता सिरियसली मोड घ्यायचं आपण आणि डॅडांना सांगायचं पक्का की डॅडा, हर्षकडून झालाय, TV फुटला आणि हसायचं बिलकुल नाही काय.
किती फुटला?
आणि काय हर्ष, हसायचं हसायचं बिलकुल नाही. डन करा. पागल आहे का?
ओके बॉयस.
आता आम्ही डॅडांना कॉल करतो. गाईज, आता आम्ही डॅडांना फोन करतोय आणि सांगतोय TV फोडला हर्षने. कारण की ना रोज काय होतं, खेळताना हे क्रिकेट खेळतात आणि क्रिकेटच्या नादामध्ये ना बॉल लागत नाही, पण नाही का लागायचे चान्सेस असतात. त्यावेळेस हे सारखे ओरडत असतात, हळू खेळा, बॉल लागेल इकडे तिकडे. आणि आज तो प्रँक सक्सेस करतोय.
बॉल तर काढून घ्यायचा, डॅडांना कसं कळलं?
बॉल ठेवून दिले ना मम्माने, मम्माने रागून बॉल ठेवून दिले सगळे. कुठली स्क्रीन घ्यायची? स्क्रीन कुठली घ्यायची?
लॉक तर करते, लॉक तर आहे मग.
हा?
लॉक तर कर ना मग.
कसं लॉक करायचं?
ही वाली घे, ही वाली घे मस्ती.
कुठली?
हा.
Nice look.
आता प्रँक करतो आम्ही.
मेरा गिफ्ट है. Actually 999.
आता तुम्हाला दाखवते स्क्रीन. हा, अशी स्क्रीन आहे. आता कॉल करते मी. वेट, तुम्ही बोलू नका काही, मध्ये बोलू नका, शांत बसा. मी काय सांगणार आहे, मी ओरडले म्हणून ते दोघं शांत बसलेत.
कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे.
नेहमीच कोणाशी ना कोणाशी बोलतच असते.
आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू. आपण डायल केलेला नंबर सध्या.
गप्प ना जरा.
माझं नाव सांगायचं नाही.
हर्ष बोल बोल.
आपण डायल केलेला नंबर.
कट का करतात ते?
त्यांनी ब्लॉग बघितला असेल.
कसं काय बघितलं असेल?
आपण बनवत आहे.
बनवायच्या आधी कसं काय बघेल? चावतोय ते.
हा, हे पण आहे.
आला आला आला, चुप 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 चुप. कोणाला कोणाला? हॅलो, कोणाशी पीजी आहे कट करताय?
बोल. गंपूचा कॉल चालू होता, ते लाईटवाला फिट करतो, त्याला लाईट किती किती ते सांगायचं.
हा बरं ऐका ना, ह्या हर्ष आणि टीव्हीचा घालवला display.
हा. कसं काय?
नेहमीप्रमाणे दोघं जण बॉल खेळत होते. आता ट्युशनवरून आल्यानंतर
मग गेला तर त्याला आता काही ऑप्शन नाही, टीव्ही वॉरंटी मध्ये नाहीये, संपला विषय.
मी म्हटलं होतं हा सेकंड टीव्ही आहे, तुम्हाला 10 वेळा डॅडा मम्मा सांगते तरी कळत नाही. जाऊ देत आता, मी किती ओरडली, बसलाय आतमध्ये फुगून.
हा, मग जाऊ दे, कारण का आता तर टीव्हीचा display काय बदलू शकत, डायरेक्ट नवीन टाकायला लागणार, वॉरंटी मध्येच नाही तर.
का झाली का वॉरंटी?
वॉरंटी म्हणजे 2 वर्ष झाले टीव्ही घेऊन.
बरं झालं, ह्यांना राहू दे, असं सारखे टीव्ही बघत राहतात ना, स्वतःचं खरं करतात.
त्या बॉल मारला काय मारला?
बॉलच बसला जोरात, पूर्ण डिस्प्लेच घालवलाय.
कुठले नाही ना का?
काच नाही, display गेलाय. display नाही का असं कलरचं जे चित्र असतात ना, ते लाईन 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 आलेत सगळं.
गेला display, दुसरं काय आता.
जाऊ दे, त्यांना सांगून कळतच नाही, एकदा हे फोडतील एकदा ते फोडतील.
ठीक आहे, बसू दे त्यांना, आत्ताशी निघालोय.
कुठे आहे तुम्ही? हा का, किती वाजतील?
हम्म. मला वाजते 6:30, तू सांगितलं की 8:30.
बंद करू का?
ठीक आहे,
हम्म.
ठेवू का?
हम्म.
हा, बंद करून बघू का मम्मा?
थोबडं कशी हलवते कपडे. आता तुम्ही ऐकले कसे चिडलेत ते पूर्ण, आणि कारण की बरोबरच आहे. कारण काय होतं, नेहमी नेहमी हे बॉल खेळतात, त्यांना नेहमी सांगून थकलोय आम्ही की लाईटला लागेल इकडे लागेल, पण ऐकत नाही. आणि दोनदा तुझ्याकडून चुकी झाली होती, एक्सेप्ट कर तू, आहे की नाही?
कधी?
ते वरतं फुटलंय तेव्हा केलंय ना, तुझ्यामुळेच केलं.
ते तर हर्षनी केलं. अय, हर्षनी केलं मम्मा.
बरं आता जाऊ दे, हा प्रँक आहे. आणि टीव्हीचा आता डॅडा कधी येते माहीत नाही, कारण मला सारखं फोन करावं लागेल, नाहीतर हे लवकर टीव्ही बघत बसतील. आता असंच राहू दे कंटिन्यू, डॅडा येईपर्यंत टीव्ही बघू नका तुम्ही. <laughs> मग डॅडा आले तर आपल्याला काय कळणार ना. मी पटकन स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर बघूयात आपण की त्यांची रिॲक्शन काय आहे आणि काय नाही, मी तुम्हाला दाखवते. चलो कंटिन्यू करा, बाय. त्यांचा मेसेज आलाय काहीतरी, मी चेक करते, ओपन नाही केलं अजून.
खरंच गेला आहे का? त्यांचा मेसेज आलाय जस्ट येतोय. खरंच गेला आहे का? असं का दिसतंय ब्लर ब्लर?
तू हे कर की मग.
अरे चुप ना.
मला त्रास नको देऊ. आम्ही येऊच नको.
हर्षा रड तू, हर्षा तू रड, हर्षा तू रड.
रड रड.
दक्ष तू गप्पा.
मी काय नाही केलं बाबा, त्यांनीच केलंय.
हॅलो,
लाव टीव्ही.
टीव्ही चालूच आहे. काय लावू टीव्हीला?
बंद करून परत लाव बरं.
काय म्हंटले?
बंद करून परत लाव ना.
लावली 2-3 वेळा मी बंद करून चालू करून आहो.
डॅडा, आम्ही लय वेळा लावली तरी पण नाही झाली.
बरं काशी केली. तुला 10 वेळा सांगितलं तो मोठा बॉल घेऊ नको, जड बॉल घेऊ नको.
नाही ना, मी ना हर्षने मारलो होतो.
तू बोंबलत तो मोठा बॉल काय घेतला ते सांग मला.
तुमची चुकी आहे, मी घेतलंच नव्हतं.
कुठला मोठा म्हणताय तुम्ही?
तो जड बॉल, येलो कलरचा बॉल घेतला असेल ना?
हा
हा, मग त्याच्यात एक हलका पण बॉल आहे.
हा का? हा माहिती. हॅलो हॅलो,
display गेलाय ना?
हा
हा, मग ते नाव नाही टीव्हीचा
बरं बरं, ह्यांनी फोन केला होता का? ठीक आहे.
माझ्या नावाची आहे ना.
हा हा चालेल, बघते.
नाव सांगा टीव्हीचं काय?
काय
टीव्हीचं नाव काय आहे?
टीव्हीचं नाव? LG.
ना?
हा हॅलो,
ते वॉरंटी कार्ड बघा ना.
आता कुठं ठेवले मला काय माहिती वॉरंटी कार्ड.
ते ह्याचा टीव्हीचा बॉक्स असेल ना, का नाही?
चेक करते ना लगेच. कुठं चेक करू आता? तुम्ही काय लगेच आता हे करणार आहे का?
कमी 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 पण तुम्ही माझ्या जेव्हा बघतो ते माझ्या हप्ते हप्ते होते ना 2 मिनिटं.
संध्याकाळी बघते, तुला मेसेज करते मी तसा.
फोनवर फोन येतात आहेत की display गेलेला आहे टीव्हीचा आणि बिल वगैरे शोध वगैरे. आता बघू, डॅडा आल्यावरती रिॲक्शन दाखवते. किचनमध्ये काम करते तरी सुद्धा फोन चालू आहेत. प्रँक, कारण हे मला म्हटले ते तुझ्या कुठल्याच प्रँकला मी फसणार नाहीये आणि ते फसणार हे मला नक्की माहिती होतं माझ्या प्रँकला. Daksh, Daksh, wait and watch. आणि ते मला म्हटले होते मी तुझ्या कुठल्याच प्रँकला फसणार नाही आणि ते फसलेले आहेत आणि मी पण फसवले आणि ते माझ्या प्रँकला फसणार आहे मला कन्फर्म होतं. पण असं नाही का, मला माहिती होतं एवढं की मी कंटिन्यू टाकत गेले की ते फसणार नाही, पण क्वचित कधीतरी कुठेतरी फसणार आणि ते आता फसलेले आहेत. आल्यावरती मी त्यांचे रिॲक्शन दाखवते. फुल चिडलेले आहेत पण. ऐकतोय का बघितलं का? हार दर डॅडा काय म्हणतात ते?
काय दादा?
बोल.
हॅलो.
काय?
काय करतोय?
बसलोय.
काय केलं तू?
काय नाही.
मग टीव्हीला कोणी मारलं?
मी.
कसं काय?
बॉलनी.
कसं काय मारलं तेच विचारलंय.
मला काय होती?
हा.
हा, मी जोरात मारत होता, डायरेक्ट सुटली मग.
कसं काय मारलंय? काय?
मी जोरात मारत होता, डायरेक्ट सुटली.
हा, मग फुटली का काच?
हा.
काच फुटली?
हम्म.
कोणती?
तुळशी.
कशी काय?
मला काय माहिती.
तुला काय माहिती हो? तुला काय माहिती? व्हिडिओ
मुंबई.
कुठे आहे?
तुम्ही दिसत नाही.
काय दिसत नाही?
अरे पागली का मम्मा?
मम्मा, दादा कुठं आहे?
काय माहिती.
काय रे?
काय?
कुठे आहे?
घरी.
कोणती टीव्ही फुटली दाखव मला.
दीपूरची हर.
मग दाखव ना.
तुम्ही बघा ना.
त्यांनी बॅक कॅमेरा येईल का तुला?
बघा दादा.
चॅनेल बदल ना. हं?
त्याने फोडली होती, मी नाही.
मग तू हसतो का ना?
मी नाही हसत, मम्मा, सांग ना.
मला कळलं तू प्रँक करतोय. अरे खोटं खोटं काय करतो?
प्रँक करताय का?
हा.
काय बोलताय?
अरे मला कळलं.
त्यांना मी आता ठोकून काढलं, तुम्ही परत काय पण नका प्रँकचं बोलू.
हो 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 हो.
गप्प्या चेहरा दाखव ना, बघा.
बघा की.
अरे तुझा मोबाईल चालू आहे तिथंच कळलं, मी व्हिडिओ कॉल म्हणूनच केलाय.
प्रँक नाही नीलभा, हा प्रँक आहे का तुला वाटतं? मी बिल शोधत फायली एवढ्या काढल्यात ते.
हा हा हा. हो, हर्ष कधी?
बसा बसा मग तसेच तुम्हाला खोटं वाटतंय तर.
दक्ष बघा, डोळा उघडून बघतोय.
दक्ष सांग, तू दक्ष सांग ना, सांग ना रिअल मध्ये किती फटके दिलेत तुम्हाला मी.
दिले पैशाने.
तू त्यांना दाखव, तुझे खोटे अश्रू वाटतं ते तू दाखव ना तोंड त्यांना. असं मुद्दा म्हणून रडतोय की काय खोटं खोटं. अरे नाटक करता का?
टीव्ही का मार तू ए?
काय?
आणि टीव्ही बंद कर आणि परत चालू कर.
काय टीव्ही कडे मारू?
टीव्ही का लाईट मारून ठेव. कॅमेरा मार.
लाईट? कसली लाईट?
कॅमेरा, कॅमेरा, कॅमेरा तिकडे मार टीव्हीवर.
ठीक आहे.
पप्पा सांग ना.
टीव्हीचं बटन बंद कर आणि परत चालू कर.
टीव्हीचं बटन चालू करून बंद कर, त्यांना खोटं वाटतंय ना. मार.
जा रे हर्ष.
कर ना हर्षा.
बघ.
हात नाही पुसत, बाकीचं कसं फोडाफोडी करायला येतं.
जा ना.
जा रे दक्ष, कर बंद चालू, मग त्यांना कळन. जा कर दक्ष, त्यांना खोटंच वाटतंय.
सांग ना, आता केली तरी नव्हते.
ठेवू का?
कुठं आहे तुम्ही?
ठेवू का? तुमच्या पुढे धन्य काय काशी करता तुम्ही?
कुठे विचार. कुठे आहे तुम्ही?
तुमच्या नादात गाडी घासली.
आमच्या नादात.
मग सांग ना.
कुठे आहे तुम्ही?
मी तुला थांब, कॅमेरा मारतो.
कुठं घासली गाडी?
तिकडं शिवाजीनगरला. मग काय.
कशी काय?
फोन चालू होता त्या हुंडारे बरोबर. तो म्हणला वॉरंटी, तो गामट्या बोंबला ते 2022 ची. त्याला बोललो तुझा ऍक्सिडेंट झाला 2023 ला, 22 ला कशी काय गाडी टीव्ही घेतली?
मग?
मग काय, मग हसली त्या पिरियड मध्ये.
मग तुम्हाला लगेच तुरंत पदी कॉल करायची काय गरज होती का?
फोनवर बोलता बोलता.
घरी आलं पहिलं चेक करायचं होतं, काय करायचं होतं?
मग तुला तरी काय गरज होती का? तू लगेच फोन केला. मग मी आपला फोन केला, काय वॉरंटी कधीची आहे, काय कधी तू विचारायला लागली.
मी विचारलं का वॉरंटी बिरंटी? मी तुम्हाला एकच बोलले, टीव्हीचा display गेलाय.
ह्याच टीव्ही लावले ना, आज दुसरा टीव्ही आज लाव.
अरे गाडी घासली बावळट तुझ्या टीव्हीच्या नादात. डबल खर्च हो गया.
कुठं आहे गाडी घातली?
मागच्या साईडला.
मागच्या लय घासली का?
असं एक साईड घासली कोपरा.
अरे दादा.
हा.
दादा.
सूरजला फोन लागतोय बघ ना.
हा हा हा.
प्लॅन झाला दादा.
हा?
प्लॅन झाला.
अरे प्रँक झाला, पण गाडी घातली त्याच्या नादात बावट. हे काही.
ठेवू का? हर्षू.
हो, हर्षूने काय नाही केलं, काय नाही केलं.
अरे हर्षू.
हर्षूने काय नाही.
फोन तो तुम्ही टीव्ही बंद करा ना, चार्ज करा ना, मला लगेच कळला तुमचा prank.
तुम्हाला कळलाच ना.
आणि हर्षूच्या हसण्यावरून लगेच कळला मला. आणि तुम्हाला वाटलं व्हिडिओ कॉल केलाय तुम्ही, मला तुम्हाला वाटलं हा फोन कट झाला, म्हणजे ए तो फोन घ्या, तो फोन घ्या, आणि तुम्हाला तुमचा प्रँक कळत नाही.
नाही नाही नाही, तुम्ही पहिले फसले, खोटं बोलताय.
नाही, नाही, नाही. तू म्हणजे पहिले फक्त बोला हो का बोला, हे बघून घे बोललो जरा असेल तर.
अरे खोट कचकवले चार पाच आणि सांगते खोट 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 खोटा खोटा.
हर्षू काय बोलले?
मग मला गाडी वाचली आणि माझं हे झालं.
मग मीच तुला मुद्दाम करत होतो तुमच्यावर prank.
हाड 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 हाड.